पाककृती स्पर्धा पंचायत समिती सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, चौदा फरवरी दोन हजार पंचवीस. पंचायत समिती सडक अर्जुनी अंतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत पाककृती स्पर्धेचे आयोजन, तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या पाककृती स्पर्धेमध्ये एकूण चार शाळांनी सहभाग घेतलेला आहे. त्या शाळांनी आपापल्या शाळेचे खूप सुंदर आणि नाविन्यतापूर्ण असे प्रदर्शन प्रदर्शित केलेले आहे. त्यांनी शालेय पोषण आहार योजनेकर अंतर्गत मिळणाऱ्या अन्नधान्ये, तृणधान्ये, कडधान्ये यांच्याच माध्यमातून अनेक विविध प्रकारच्या पाककृ पाककृती तयार करून ही स्पर्धे स्पर्धेमध्ये स्पर्धक हिरिरीने सहभागी झालेले आहेत. या स्पर्धेअंतर्गत स्वयंपाकी मदतनीस यांना स्पर्धेमध्ये खूप काही एका कडधान्यापासून अनेक विविध पदार्थ कसे बनवता येईल आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यामार्फत पौष्टिकता कशी प्राप्त होईल याकडे चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित केलेले आहे. म्हण या स्पर्धेअंतर्गत स्वयंपाकी मदतनीस यांच्या अंगी असलेले सुप्त गुणांना वाव मिळतो आणि त्यांच्यामध्ये असलेले सुप्त गुण सगळ्यांसमोर प्रदर्शित होतात. या आजच्या पाककृती स्पर्धेमध्ये फर्स्ट पहिला नंबर आलेला आहे जिल्हा परिषद प्रथ प्राथमिक जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पळसगाव राका. द्वितीय क्रमांक आलेला आहे जिल्हा परिषद हायस्कूल सडक अर्जुनी. तृतीय क्रमांक आलेला आहे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डुंडा आणि चतुर्थ क्रमांक आलेला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळीटोला आदर्श. अशा प्रकारे पंचायत समिती सडक अर्जुनी अंतर्गत ही पाककृती स्पर्धा आयोजित केलेली आहे. या पंचायत समिती सडक अर्जुनी अंतर्गत गट शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत सर्व स स्पर्धकांचे खूप खूप आभारी आहे. ही स्पर्धा खूप चांगल्या प्रकारे इथे पार पडलेली आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद. चुका.